तर गाईज बघा, आम्ही घेतला पटांगर. फार्म हाऊसला मकसद करायचा आहे, म्हणजे बाजूला बघू शकते माणसाला पण उडवायचं आहे. अल्ला, अल्ला, अल्ला. या. चला.
अरे व्हिडिओ बघून मकसद मत भूलना भाईजान.
ए, बघ चला. मकसद ओके रहेगा. अजून घेतलं का पटांगर? तर hello guys, welcome back to my YouTube channel. तर फायनली आज आम्ही चाललेलो आहे फार्म हाऊसला आणि आमची सगळी पब्लिक तयार आहे
टाकणार नाही एका एकाला रात्री वांगून टाकीन.
आणि आमचा नारळ पण तयार आहे. नारळ फोडू आम्ही फार्म हाऊसला चाललोय गाईज. तर नक्की कंटिन्यू राहा माझ्या फार्म हाऊसच्या ब्लॉगमध्ये. तर बघा आम्ही कशी मजा मस्ती करताव. तर या आहेतच, यांचा मकसद वगैरे पण करून टाकू आपण, ओढून टाकू एकेकाला. आणि आमची दीदी, डॉक्टर दीदी, दीदी तुमची किट वगैरे काय घेतली का नाही तुम्ही?
हा, औषधांची सगळी किट घेतली आपण.
तुला एवढं सांगून पण तुम्ही काय केलं?
सिनेमॅटिक नाही घेतला, सॉरी.
तर थांब रे, थांब रे, थांब, दिसत नाही.
उभी व्हिडिओ घे.
ए उभी व्हिडिओ, ए व्हिडिओ पण काढा. थांब रे.
ए नॉर्मल, ए उभी व्हिडिओ काढ, उभी व्हिडिओ. तू ऐकू द्या ना, तू काय बोलताय?
अगरबत्ती राहिली ना, मच्छरची अगरबत्ती आहे देव. जरासं मागं पोर गाडी बिडीच्या अंगावर टाकू नको, लय मारीन.
बोल बोल.
आपटू नका, फोड. गणपती बाप्पा. पाणी पण खोबरं दे, खोबरं दे, ए खोबरं दे, खोबऱ्याचा प्रसाद द्या.
खोबरं दिलं पाहिजे, पाणी नाही दिलं पण खोबरं दिलंय.
Happy birthday to you, happy.
Congratulation.
तर गाईज आता आम्ही पोचलेलो आहे फार्म हाऊसला आणि तर आता आम्ही जेवायला बसताव, नंतर सगळी पाण्यात वगैरे जाऊ. घ्या चला जेवायला घ्या, जेवायला घ्या. तर गाईज आता आम्ही सगळी बसलो जेवायला. आमचं दुपारचं जेवण चालू आहे. नंतर आम्ही सगळे जाऊ स्विमिंग पूलमध्ये संध्याकाळी चार वाजता.
संध्याकाळी चार वाजता.
आणि नंतर दुपारचं आमचे डॉक्टर बघा हा, कसं जेवतात बघा.
डॉक्टर भारी दिसतो याच्यात.
चिनू दिदी, राणी या दोन नवीन आहेत आमच्यात.
One by two.
आणि जुनी लोक अर्धी आली नाही, तर ठीक आहे. आणि ह्यो तर तुम्हाला माहिती असेल, पोरींचा लाडका बिट्टू भगत. चिनू दिदीचा जाम असतंय, भावाला कॉम्प्लिमेंट दिली म्हणून.
पोरींचा लाडका. आता जोक मारा.
कसला घास मोठा मारला नाही
मला वाटलेलं.
दादी न्यू जास्त चमकतोय.
लोकांनी यांना नेऊ नका. मला नाही भरायचा.
ए आणि यो बघा, हिला वा हे पाहिजे, नेटवर्क पाहिजे.
नेटवर्क स्टेटस टाकायचं आहे ना मला. टाक बाई, टाक टाक.
मजनू, तू मुझसे प्यार करती है या नहीं? जास्त फास्ट झाला.
आता यांचा जीव झाला. या!
मधुमक्खी उठल्या दीदी. नवरा बायको. अरे तिकडे पाय अटकला, पाय अटकला, पाय अटकला. पाय अटकला. नाही घे, आता खेच.
नको नको, मधीच लागेल. आता आता थोड्या वेळात आम्ही जाऊ जेवण बनवायला, तो पण तुम्हाला दाखवू. तर आता आम्ही सगळी पूल मध्ये एन्जॉय करतो.
फुल एन्जॉय.
गुड्डू.
पूल मध्ये फुल.
डीजे के साथ.
मला मी जाते, व्हिडिओ चालू ठेव. हो, म्हणजे दोन तीन असे.
ए, तुला चालेल तुझ्या म्हणून सांगतोय तू पूर्ण तुझ्या आई नाही.
पुरी काय तुझ्या पहिले मरेल ना
पूर्णीला घेऊन बिन भीगे इंसान. एक कुठे काढ एक व्हिडिओ मी खाली होतो घे. त्या बाजूला
ए हिला काय आला? काय आला? कुठे पळाले?
ह्यो पीठ आहे का?
म्हणजे तो बटन चालू कर ऍडजस्टमेंट. तर काही आता आम्ही जेवणाच्या तयारीला लागलो आणि आम्ही कांदा वगैरे सगळं कापतो, आमचं डोलं वगैरे झोपता. तर आमची डॉक्टर पण आहे तिकडं असते, आमची डॉक्टर पण आहे आमच्यासोबत, सगळीच आहेत म्हणजे आम्हाला सगळी मदतीला. तर नक्की कंटिन्यू राहतो आमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. आम्ही जेवण झालं पण तुम्हाला दाखवू नक्कीच.
अजून लिंबू टाका. तेल टाकलं मम्मीने बॉईल केलं नाही आपण तेवढं नाही, तेवढी कॅपॅसिटी नाही. घरी ठीक आहे, घरी थोडं.
ठीक आहे असेल.
दोन अगर दिवाबत्ती लावलीस? दिवाबत्ती लाव. काट दिया.
नियमाला जागा आहे मग तिकडे जाऊ दे.
हे बघ थोडा पेस्ट.
बस होईल नंतर परत जर वाटलंच ना पाहिजे तर
अरे सॉरी, त्यांच्या
नाही, ठीक आहे.
परत मिक्स करताना.
बारीक कापू ना टोमॅटो.
एक वेळेस कुठे टीचर नसतो पडलो.
लिंबू टाकत मिक्सर आहे का बघ?
विनेगर वाला वास येतो मग त्याला.
हो, विनेगरच प्रिझर्वेटिव्ह मध्ये यूज करतात ना.
तेच. बिन काम की लडकी थोडासा आहे पण त्या दोन पेक्षा कमी. वरती कर. बिन काम की लडकी दिखा इसको. टेस्ट बसेल का टाकू अजून? लसूण टाकू.
नको होतं मग नुसतं बॉईल करून जेवतो मी चार दिवस.
बघ.
आता जमत नाही हो.
पर तुला दाखव.
मला कसं लागतं?
गाइस, हमारे चार चार शेफ है.
पाणी घे, पाणी पाणी दीदी काल करतो. बॉटल घे नाही, बॉटल घे
तंदुरी.
बॉटल.
नाही थांब.
नाही तर मी आलो पण आलो पण कोणी ठेवला एवढा.
मला पण धारणच सुरी जमत नाही.
माझी इथून तोडली ग तिची सुरी, एवढा वाईट वाटला ना मला त्या सुरीचा.
मसाल्याची पुडी दे ना.
इसमें क्या क्या डाला है सर जी?
इसमें अभी डाला है कांदा, टमाटर और जो तेज पत्ता रहता है और बाकी सब जो छोटा छोटा वो है, और मिर्ची डाला है. अभी बाद में इसमें और भी कुछ जाएगा, हमारा सीक्रेट मसाला भी जाएगा. चल रहा है.
देखो फटाफट क्या क्या मर रहा है?
सब मर रहे हैं हमारी ब्यूटी पे.
अरे कढीपत्ता वरतून टाकला ना तडक्याला चांगलं लागतं ना, वास येतो.
आपणच मध्ये घालू वाटतं.
और सर जी, चिकन बन गया आपका?
जी, अभी अभी डाला है. क्या क्या डाला है इसमें? इसमें डाला हमने लाल मसाला, हल्दी, थोड़ा सा चिकन का मसाला है, अदरक लहसुन का पेस्ट है, गरम मसाला है, फिर ऊपर से चिकन डाला है. और ये अभी थोड़ा सा भून रहे हैं हम लोग इसको ही. और इसमें हमने रखा है गरम करने के लिए पानी. फिर इसमें हम गरम पानी ओतेंगे, सॉरी, डालेंगे, गरम पानी डालेंगे, फिर ढक के पकाएंगे, फिर हमारा चिकन हो जाएगा रेडी. अभी हम जाते हैं इधर, देखो, ये है सलाद. बाय. आणि आता बघा, हे लोक चाललेत रॉकेट फोडायला. त्यांच्या अंगात आले मस्ती. तिकडे तिकडे.
रॉकेट पण लागतो का?
नाही ना, मी करायलाच झाले आज.
तर काही आता जस्ट आमचा जेवण वगैरे झालेला आहे, पण आम्ही कोण जेवलो नाही, तर नंतर आम्ही जेवू. तर आम्ही चिकन वगैरे सगळं फ्राय केलं, खाल्लेलं आहे आणि आता आम्ही आले सगळं नाचायला आलोय, तर सगळी नाचणार आहेत. तर काही चालू करा नाच. आज आमची निक्की दिदी खूप भारी डान्स करते, तुम्ही बघू शकता. तर चला.
बस झाली सर.
तो चालेल.
जेव्हा गाडी संपली.
एक करत तीन सेम नाही. ते घे कर पोलो आला वेळेस येऊ दे तडकावला त्याला तडकावला त्याला देऊ. तर गाईज आता आम्ही अंडा ब्रेड करतो आहोत सकाळी नाश्त्यासाठी. अर्धा आमचं खाऊन झालेला आहे. आता आम्हाला
कसली अंडी फोडली.
आठवण नव्हती व्हिडिओ काढायची, तर आता मध्ये आठवण पडली म्हणून आता आम्ही व्हिडिओ काढतो. तर या गाईज अंडा ब्रेड खायला.
शेफ गाई Second chef.
पाच मिनिटं.
गाईस हे बघा दोन मगरमच्छ,
तिथून आता बिल्डिंगची गावानी गावाची तिथून मानसर वंश, तिथून नौपड, पण तू सांग किती लांब आहे?
यो एक आणि यो दुसरा मगरमच्छ. One two three.
बुद्धी बाहेर, राणी बाहेर, बाहेर,
नाही नाही
छोटा राहिलाय गुड्डू. यो कोण आहे?
ही मेली नाही ना?
बुट्टू बाहेर, बाला बाहेर.
विनर अजून पाण्यात आहे.
आणि दोन हात दोन हात धरून खाली राहिलाय.
नाही नाही नाही, वरती जाऊनच फुटेल तो.
लोकांची पंधरा चोराला झाले
ओ
यो ते झाला मकसद वाला.
घराचे लोकांच्या घरात नाही पेटवायचं आपल्याला.
किरा चोराचा
अगदी या भाई.
अबे
एक कलर नंतर निघलायचा.
फिरेल तो
कुठं पण येईल त्याच्या भरोसा नाही.
असं राहायचा.
म्हणजे आम्ही वाकडा उभा राहू.